आता पाय रिंकू मले पण कशी करते, करू दे केलं तर ना समज आहे ते. रिंकू कुठे गेली रिंकू? शुभांगी ताई आहे का घरी? शुभांगी ताई?
शांताबाई कधी आल्या शांताबाई? मनीष इकडे ये मनीष, पाहिजे ना ती सासू आली ना. ये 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 पाहून घे किती आयुष्य आहे त्या सासूले. आताच आपण नाव काढलं, आताच ते सासू हजर. शांताबाई आम्ही दोघं मायला काही विचारच करून राहिलो तुम्हाला जेवण करायचं सांगायसाठी आंब्याचा रस. आई जमला माया चक्कर वाचला. पण घे माझ्या सासूचं नाव काढलं आणि माझ्या सासू हजर झाली. आई
नाही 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 जवळ बुवा येईन बाई, एवढं आयुष्य नका देऊ. नाही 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 नाही. रिंकू कुठे गेली रिंकू?
रिंकू आहे ना घरात? बसा ना तुम्ही, बसा, मी आवाज देतो.
ठीक आहे.
मामीजी बोला अजून काय सुरू आहे? राजा दादाचा जॉब चांगला चालू आहे ना?
तेवढं काही माहित नाही जवळ बुवा, तशीच उभ्या उभ्या चक्कर मारायला आली मी. रिंकू म्हटलं नाराज झाली असेल.
पाय रिंकू, ती आई आली घरी आणि तू तू बेडवर झोपून राहिली काय? ती आई तिकडे वाट पाहून राहिली ती. अ रिंकू पाय ना, आई आवाज देऊन राहिली ना तुई.
जा ना मग गळ्यात गळा टाकून चांगली भेट घ्या ना तुम्ही माई लेक. सांगू नका मला आता, मला सांगून राहिले ती आई आली. मग आईनं सगळा धिंगाणा करून टाकला.
मला काय, मी सांगून देतो त्या आईले भेटत नाही म्हणून. रिंकू. शांताबाई
दे मला सांगून, मला काही भिवून पडला कोणाचा. शुभांगी ताई आली नाही रिंकू? रिंकू येते मला तुला भेटायला, बोलत बी नाही त्यासोबत. मस्त वेगळी निघून आली होती, सगळं झालं होतं. किती मी दबाव टाकला होता मनीषवर पाहि ना. रिंकू झोपली का रिंकू बाळाला घेऊन? रिंकू झोपली का रिंकू?
नाही नाही शांताबाई झोपली नाही की रिंकू, आता तर बोलली माझ्यासोबत, तशी डोळे लावून घेतले तिनं. रिंकू
जाऊ द्या शुभांगी ताई, तिची इच्छा नाही ना बोलायची माझ्यासोबत. मला घरी काळजी वाटत नाही, रिंकू नाराज झाली असेल, रिंकूला भेटायला जाऊ आपण, भेटायला जाऊ आपण. जाऊ दे, जबरदस्ती करून काय करता. तिची जेव्हा इच्छा होईल ना भेटायची तेव्हा भेटेन मी रिंकूले, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. चला मग येतो मी.
शांताबाई उभे उभे आल्या उभे उभे चालल्या काय? काही पाणी चहा नाश्ता?
नाही नाही, तुम्ही आता अभ्यास जरा सांगितलं ना, कधी आला ते सांगून द्या ना, डायरेक्ट जेवणच करायला येईन.
उद्याच आहे बरं, उद्याच आहे जेवण. तुमच्या सुनीले पोराले शांताराम भाऊ तुम्ही सगळं सगळं घर ये जा.
ठीक आहे, जेवढे झाले तेवढे येऊन जाऊ आम्ही.
बिचारी शांताबाई पोरीच्या भेटीला आली पण पोरगीच नाही भेटली. सांग बरं किती मायची माया असते.
आईले पण बोलायची गरज नव्हती माहिती त्यांनी. मस्त बी वेगळी निघाली असती, मस्त फॅशन न राहणं, ड्युटी करणं सगळं बरोबर झालं असतं. यामुळे मला कुटाणा नसता करावा लागला, स्वयंपाक कर, भांडे घास. घे म्हणा आता रिंकू. रिंकू त्या सुनीलच मान तू पोरगी आता, मला नको मानू, मला लय रागून राहिला आहे तुया.
रिंकू, तू तर उठेलास? तुझी आई आली होती ना? सोंग केलं होतं का त्या झोपीचं? रिंकू, पण तू तुझ्या आईला लय नाराज केलं रिंकू. असं करू नये, आपली आई माहिती आहे.
मनीष, तुम्ही शिकवू नका मला. मै आई मी पाहून घेईन काय आता, तुम्ही तुमचं काम करा.
आजकाल लयच वात्रट होऊन राहिली रिंकू, वात्रट व्हायले.
लय लय खराब वाटलं मला. रिंकू बोलली नाही, किती आशेने केली होती मी, सगळ्याच्या चोरून गे- गेली गेली होती. देवानं मायची माया लय लय लागली. असं वाटलं त्या दिवशी रिंकूला राग आला असेल. आज रिंकूचा मन आपण हे करून घेऊ. जाऊ दे, रिंकूचं मन मन नशीन बोलायला राहू दे. पण मी चांगलंच केलं, तिचा परिवार वाच वाचवला.
शांताबाई कुठे गेलती शांताबाई?
काही नाही ना गंगूबाई, रिंकूच्या घरा एक चक्कर मारला. नाताची लय आठवण आली होती, नाताच्या भेटीला गेली होती ना.
पाय बरं शांताबाई, पोरीचं लग्न झालं की आपल्याला हकान जाता येते पोरीच्या घरी. माया पोरीचं लग्न झालं मी तसंच करत जाईन शांताबाई, माझ्या शिवानीचं लग्न झाल्यावर.
हाव गंगूबाई. मनीषा गेले का? मनीषा अन संदीप वन लोणावळ्याले?
शांताबाई दोन दिवस झाले आज फोन आला होता, मजेत आहो म्हणे आम्ही. शांताबाई मैसून मनीषा ते बी लय खुश आहे शांताबाई.
तसंच पाहिजे माय, कोण्या लेकीबाईचं चांगलंच पाहिजे गंगूबाई. दुश्मन जरी असला आपला, त्याच्या लेकीबाईचं चांगलं झालं पाहिजे. दुसऱ्याचं चांगलं सोशील, त्याच्या पाठीमाग आपलं चांगलं होते. पण घे, तूही चांगली वागतं, संदीपही चांगला वागते. बिचारीचं मन किती खुश आहे. किती पोरगी वैतागून गेली होती व गंगूबाई, पण तुम्ही सहारा दिला ना, तुमचंही भाग्यच बदलेल.
हा शांताबाई, चल साथीत जातो मी, भाजीपाला आणतो जरा.
हा हा, मी बी चालली ना घरी.
पाय बरं शांताबाईचे विचार किती चांगले आहेत, असे विचार पाहिजेत शांताबाई सारखे. आणि सविताबाई पाय कशी सांगते मले. श्याम, एक लक्षातच नाही आलं माय, आपण पाहुणे नाही सांगितलं होतं ना, तरी पाहुणे आले रोशनी ताईले पायासाठी. जाऊ दे बरं गुड्डी, तोच तो विषय करू नको बरं तू. आता आपण कुठं चाललो, काय चाललो, आपल्याला लग्न करायचं नाही ना त्या पोरासोबत, बंद कर विषय.
मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो, मैं गरीब हूँ, मैं खुश नसीब हूँ, राजा के जैसा नहीं हूँ, मुझको पीना है पीने दो.
श्याम श्याम गाडी थांबा, गाडी थांबा, श्याम थांब थांबा. राजे काय होय राजे हे?
ये मेरी जिंदगी है, जिंदगी एक सफर है सुहाना, कल क्या होगा ये किसने जाना, जिंदगी.
राजा दादा, राजा दादा, जिंदगी एक सफर है सुहाना, जहाँ कल क्या हो किसने जाना. श्याम पाय ना, शांता काकूचा पोरगा होय ना राजा दादा, किती दारू पिलाय, बाप रे बाप. सांग गुड्डी, राजा दारूवाल्याच्या शेजारी उभारणार आहे, एवढा वाशी त्याला दारूचा. आणि आज पाय, आज त्याची काय गती झाली आपल्याला तर माहितीही नाही एवढं दारू पिते म्हणून राजा. तुम्ही काय करा श्याम, एक फोन करा शांता काकूले, पळून जाईन ना अजून कुठेचा. मला तर वाटते पडतातच कुठेतरी, खूप दारू प्यायलात. ठीक आहे, बरोबर आहे बरोबर आहे गुड्डी, देव थांब. हॅलो हॅलो शांता काकू, कुठे आहे शांता काकू?
श्याम बोल. श्याम काही नाही, घरी चालली, रिंकूच्या घरून आली आताच. काय झालं श्याम?
काही नाही शांता काकू, असाच फोन केला होता. कुठं गेला राजा?
काही राजाबद्दल विचारू नको आता.
सांगून दे ना श्याम, सांगून दे ना. शांता काकू, मी या चौकाच्या पुढून निघालो होतो तर राजा मोठीची मोठी दारूची शिशी घेऊन, शिसा घेऊन निघाला बडबड करत. शांता काकू, कधीपासून पिऊन राहिला राजा दारू?
काय करू श्याम, मी परेशान झाली त्याने, दारूच्याच नादी भिडला तो, ड्युटी सोडून दिली. सांग काय करता आता? पोरगा पोरगी बायको आहे, माय बाप आहे, भाऊ आहे, अक्कल नशीन का त्याले?
ठीक आहे शांता काकू, मी येईन संध्याकाळी भेटायले, आपण बोलू मग. ठेवतो मी.
ठेव श्याम ठेव.
श्याम, काय झालं शांता काकूच्या पोराले? चल गुड्डी, चुपचाप घरी चल, घरी सांगतो तुला सगळं.
सविताबाई आहे का सविताबाई घरी? पुष्पा काय झालं पुष्पा, झाली नाही का तयारी वावरात जायची? नाही ना सविताबाई, आज तर माई पिंकी लय जिद्दी पेटली, दप्तर घेऊन दे दप्तर घेऊन दे. मी काय करतो, तिला दप्तर घेऊन द्यायला जातो आणि शाळेचा ड्रेस कधी पाहतो.
कशी करतो पुष्पा तू? मायावरचं तुला पाठवून राहिली मी. आता तो काय घरधनी काय म्हणे, सविताबाईने वेळेवर चाट दिली. सविताबाई
तू जा ना मग, तू काय करतो घरी?
मै पोरगी आली ना, मै पोरगी घरी आली आणि मी काय वावरात जाऊ काय? नाही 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 नाही, पाहुणेचं तर चालू आहे ना माझ्या घरी, काय होते आणि काय नाही. मग पाय बाई काय आहे तर मी चले दप्तर घ्यायले पोरीले. श्याम, तुम्ही तर मला आपण शांता काकूच्या घरी जाऊ, तुम्ही तर डायरेक्ट घरीच आले.
शांता काकूच्या घरी? काय रे श्याम, ने ना शांता काकूच्या घरी? काहून नाही गुड्डीला नेलं नाही शांता काकूच्या घरी? गुड्डी जाय गुड्डी, किती वेळा बोलावते तुला चहा पाणी आले.
तसं नाही ना पुष्पा काकू, लय अर्जंट काम होतं. तुला कोणतं अर्जंट काम पडलं गुड्डी शांता काकू सोबत? काय झालं रे श्याम, मला सांगेन कोणी?
सविताबाई आता तू काही टेन्शन घेऊ नको. आता ते सून आहे आणि पोरगा आहे पाहणारा, तू मस्त आराम करत जाय. चल येतो मी.
आई माहिती आहे का तुले राजा किती दारू पिऊन राहिला आता?
नाही श्याम, राजा शांताबाईचा कधीपासून तुला कुठे दिसला रे?
आई खूप दारू पिऊन राहिला तो. मला वाटते लय त्याला झटका बसला कायचा बसला तो. मी म्हटलं शांता काकूला सांगतो, फोनही केलता मी, पण मग हिंमत काही झाली नाही काकूला सांगायची. आई तुम्ही एक काम करता, तुम्ही तिकडे चक्कर मारला की तुम्ही सांगून देता शांता काकूले दारू पिऊन दिसला आता म्हणून पोरगा.
ठीक आहे श्याम, मी सांगतो, नाहीतर मला जावंच लागते सुषमाच्या घरी हे पाहुण्याच्या विचारासाठी.
चल बरं गुड्डी, चल लवकर, मला ऑफिसला जायला लागते.
ओ माय बाई, शांताबाईचा पोरगा हा राजा दारू पिऊन राहिला, हे तर मला माहीतच नाही. पाहू दे बरं, चल आता जाऊन पाहतो मी.
माहिती कौशल्याबाई गाव पंगत आहे काय? बापा मस्त आंबे आणले. तसं नाही ना शेवंताबाई, जवळ बुवा आले ना, आंब्याचा रस करतो म्हटलं, तसे आंबे खातीन. हा राणीला घ्यायला आले वाटते. हा राणीला घ्यायला आले ना, येतो ना भेटीले राणीच्या. राणी जाईन आता, आता मी तर त्याच्या गोष्टी झाल्या असतील, मी तर आंबे आणायला गेली होती, आता कधी जाते कधी नाही. येऊन पाहिजे चक्कर मारून पाहिजे एखादा. ठीक आहे कौशल्याबाई, मारतो चक्कर.
माय बाई, काय हो कौशल्यबाई, आंब्याचा रस आहे काय? एवढे मोठे आंबे आणले, दे ना अर्धे पडदे त्याच्यातले मले.
सविता मा घरून घेऊन जातो पाच सहा आंबे, आता कसे देऊ मी?
बरं ते जाऊ दे. कौशल्याबाई तुला माहित आहे काय, शांताबाईचा पोरगा राजा दारू पिऊन राहिला मारे, नोकरी बी सुटली म्हणते त्याची.
माय बाई कोण हो? मला नाही माहीत.
आता ऐकलं बाई मी. चल मी येतो सुषमाच्या घरून.
कायले बिचारांना दारून गिरू प्या, चांगला राहा. बरं झालं बाई, माझ्या जवळ एक दारकुट्टा नाही आहे राजासारखा. बरं झालं राजा चांगलं लग्न नाही झालं. पाय बरं.
बरं झालं आई याच्या पहिले हाकललं दोघं बहीण भावाले. चालली मोठी बबली बी.
अरे राणीताई, आहे काकू आहे काय घरी?
नाही रे, आम्ही आणायला गेली काकू. काय म्हणता?
नाही नाही काम होतं.
माय बी याला कोणतं काम पडलं आईसोबत? दे ना हो माय बी, आम्ही आणले आणि तुझ्या आईने किती मोठे. दे बरं पाच सहा आंबे म्हणले राणी, तुझ्या आईनं सांगितलं. कुठे गेली तुझी आई? सविता काकू आई तर घरी आलीच नाही. देतो देतो आंबे, आली आई की. पण तुझी आई तर माझ्या पुढे निघाली राणी, कोण नाही आलीच? बोलत बसली असेल कोणासोबत. बरं बरं येतो मी चक्कर मारून मग. एका फेरीत काढून तुझा आंबे काय? हो काकू काढतो काढतो. आई आली नाही अजून.
कोणासोबत बोलून राहिली? काही माहीत झालं का आईले? नाही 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 नाही, आईले काहीच माहीत झालं नाही पाहिजे. आई आली, आईले सगळं समजून सांगतो मी. आई बी म्हणे नाही बरोबर केलं राणी. चल आता राणी घरीच दिसली मले, बहाण्याने गेली मी राणीच्या घरी. आंबे देऊ की ना देऊ, पण समजलं राणी अतीच आहे म्हणून. होऊ शकते राणीच्या टेन्शनमुळे दारू पित असेल राजा. दुसरं कारण कोणतं आहे? आता शांताबाईच्या सुनीपासूनच माहीत पडेल जे आहे ते. आता डायरेक्ट जातो शांताबाईच्या घरी. राजे कोण बसला राजा बाहेर? अ राजा कोण बाहेर बसला रे तू?
तुम्ही कोण बोलतो? बाबा बाबा हा बाबा तुम्ही?
राजा घरात चल, दारू पित असतो.
नाही नाही, मी बाहेरच बठीन.
शांती कुठे गेली? शांती लवकर ये, लवकर ये बाहेर. चिंतेश बाबा काय झालं? चिंतेश बाबा शांती मला वाटतं तू घरातच आहे. पाय ना पाय ना, राजा कधी दारू पेला, तोत्र तोत्र बोल निघून राहिला. मी बोलून राहिलो होतो. काय करू चिंतेश बाबा मी आता निघातली आली मी. आता एक काम करू, चांगलं बांधू आणि चांगलं झोपे धुयाला ठेवून. शांताबाई तसं नको करू, बांधून झोडपे धुवून त्याची दारू सुटणार नाही शांताबाई. त्याच्या डोक्यावर काहीतरी सदमा लागला आहे शांताबाई. त्याला खरोखर विचारतो काय झालं कसं झालं, त्याच त्याची दारू बंद होईल शांताबाई. सविता तुला विचारलं का नाही? मोठी ज्ञान सांगू राहिली मध्ये तू. पाय शांताबाई आता जे आहे ते सांगू राहिली. माझ्या पोरगांसून बाहेर गेलती ना, त्याच्या गाडीच्या समोरच आला, डुल दारू पिऊन होता. माझ्या सुनीन सांगितलं शांता काकू सांगायला जा म्हणे, पळत पळत गेला म्हणे त्याच्या गाडीपासून. पण घ्या मंडळी, आहे ना तुला शांताबाईले? जाऊ दे, तुम्ही पाठीशी आहे माय. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर टच करून आपल्या ग्रुपला व्हॉट्सअप जॉईन व्हा. आजचा प्रश्न, रिंकूनं आईले माफ केलं की नाही? कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्याला उद्या विजेता निवडायचा आहे बरं का. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.